लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
एस सी एस टी ओबीसी आरक्षणाच्या बचावासाठी पुसद येथे वंचितची जाहीर सभा संपन्न. ओबीसी समूहाने आपली स्वतंत्र ओळख निर्माण केली पाहिजे, ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर. मराठा आरक्षणाचा मुद्दा चांगलाच तापला असून सरकारने मराठा समाजासाठी स्वतंत्र आरक्षणाला मंजुरी दिली, मात्र आम्हाला ओबीसीमधूनच आरक्षण पाहिजे या मागणीवर मनोज जरांगे पाटील ठाम आहेत. तर दुसरीकडे मात्र ओबीसीकडून मनोज जरांगे पाटील यांच्या या मागणीला विरोध होत आहे. त्यातच आता वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष बाळासाहेब आंबेडकर यांनी आरक्षण बचाव यात्रा काढून एस सी एस टी ओबीसीच्या आरक्षण बचावासाठी मैदानात उतरले आहेत. कुणबी मराठ्यापासून सावध राहावं असंही यावेळी त्यांनी म्हटलं आहे. कुणबी मराठ्यांपासून सावध राहावं त्यांचं त्याचं कारण विधिमंडळाच्या सभागृहात एकशे नव्वद इतकी कुणबी मराठा आमदारांची संख्या आहे, तर ओबीसीचे फक्त अकरा आमदार आहेत. हे कुणबी मराठा आमदार स्वतःला ओबीसी मानतात, पण ते सभागृहामध्ये ओबीसीच्या बाजूने नाही तर मराठा समाजाच्या बाजूने उभे आहेत. ते सोनार, बंजारा, धनगर अशा कुठल्याच ओबीसीची बाजू घेणार नाहीत. त्यामुळे ओबीसी समूहानं सतर्क राहिलं पाहिजे व आपल्या हक्काचं शंभर आमदार सभागृहामध्ये निवडून आणले तरच ओबीसीचे आरक्षण अबाधित राहील. येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत ओबीसीचा चेहरा उभा करावा. महाराष्ट्रात सत्तावन्न आरक्षित जागा आहेत, ज्यामध्ये एस सी एस टी त्या ओबीसी समाजाकडून मतदानाने निवडून आणायचे आहेत. मराठ्यांना ओबीसीच्या आरक्षणात बसवायचे आहे, त्यासाठी सत्तावन्न जागा ओबीसी मतावर जिंकल्या तर आरक्षण टिकण्यास मदत होईल. ओबीसी समाजाने शंभर टक्के मतदान एस सीसाठी करावे, तर या सत्तावन्न जागा मराठा समाजाकडून निवडून आल्या तर आरक्षण विरोधी भूमिका घेतील. विश्वनाथ प्रताप सिंग यांनी सात ऑगस्ट रोजी ओबीसींना आरक्षण दिले होते, म्हणूनच येत्या सात तारखेला ओबीसी आरक्षण बचाव मोहिमेमध्ये सामील व्हा असे आवाहन बाळासाहेब आंबेडकर यांनी पुसद येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक येथील जाहीर सभेत केले. ओबीसी समाजातून बोलताना सुभाष बोडके, अशोक मस्के, आत्माराम जाधव, लक्ष्मणराव आगासे, संजय चिंतामणी, रमेश गोरे, संदीप आढाव, अविनाश भोशीकर यांनी आपले विचार व्यक्त केले. ओबीसीचे आरक्षण बाळासाहेब आंबेडकरच वाचवू शकतात, त्यामुळे सर्व ओबीसी बांधवांनी बाळासाहेबांच्या पाठीशी एकदिलाने उभे राहिले पाहिजे असे आवाहन केले. आरक्षण बचाव यात्रा कार्यक्रमाचे प्रास्ताविक वंचित बहुजन आघाडीचे पुसद तालुका अध्यक्ष बुद्धरत्न भालेराव यांनी केले, तर आभार पांडुरंग मेश्राम यांनी मानले.
उत्साह आहे. पण मी या ठिकाणी एकच सांगणार आहे बांधवांनो, या महाराष्ट्रामध्ये ओबीसी बहुजनांना, आदिवासी बांधवांना त्या ठिकाणी राजकीय संधी देण्याचं काम जर कुणी केलं असेल तर ते फक्त श्रद्धेय श्री बाळासाहेब आंबेडकरांनी केलेलं आहे.
भारिप बहुजन महासंघापासून ते वंचित बहुजन आघाडीपर्यंत तुम्हा महावंचितांना कोणी न्याय दिलेला नाही, फक्त साहेबांनी दिलेला आहे. त्या ठिकाणी या दोनच पक्षाच्या माध्यमातून अनेक ओबीसीना संधी दिली. काँग्रेसनी कधी दिली नाही, राष्ट्रवादीने दिली नाही, शिवसेनेच्या दोन्ही गटांनी दिलेले नाही, भाजपनं तर बिलकुल दिलेले नाही. दिले तर फक्त धंदांडग्या लोकांना, मस्तवाल लोकांना, प्रस्थापित लोकांनाच त्या ठिकाणी दिलेले आहे. अनेक जण या ओबीसीच्या आरक्षणामध्ये त्या ठिकाणी या महाराष्ट्रातला मराठा समाज येऊ इच्छितोय. मला या ठिकाणी विदर्भातल्या असल्यामुळे मला तिकडलं बोलायची गरज नाही, पण इथला सुद्धा कुणबी मराठा समाज तिकडल्या सगळ्या सोयऱ्याच्या माध्यमातून इकडे सुद्धा राजकारणावर वर्चस्व करतोय. मला सांगायचं आहे, कुणबी मराठा समाज या विदर्भातला तुम्ही ओबीसी मध्ये आहात, पण त्या ठिकाणी इतर ओबीसीला कधी तुम्ही सोबत घेत नाही. तुमच्या मुलीबाळी तिकडे देता आणि तिकडे मराठवाड्यातलं सुद्धा आमचं आरक्षण ओढून घेता. त्या ठिकाणी मराठवाड्यामध्ये सुद्धा तुम्ही त्या ठिकाणी छुप्या पद्धतीने आतापर्यंत तुम्ही त्या ठिकाणी सगळे सोयरे करून त्या ठिकाणी तिकडलं सुद्धा आरक्षण, त्या ठिकाणी तुमच्या आरक्षणावर जी गदा आणलेली आहे ते तुम्ही स्वतः आणलेली आहे. इथल्या मराठा कुणबी समाजाला मला सांगायचं आहे की तुम्ही तुमच्या पायावर धोंडे पाडून घेतलेले आहेत की त्या ठिकाणी पाठिंबा देऊन तिकडला सगळा सगळे सोयरेचा सगळा प्रकार तुम्ही या ठिकाणी इकडे ओढून घेतलेला आहे, त्याला तुम्ही जिम्मेदार आहात. तुम्ही इथल्या ओबीसीला अन्य ओबीसीला राजकारणामध्ये सोबत घेतलेला नाही. त्या ठिकाणी त्यांच्यावर त्या त्या ठिकाणी राजकीय दृष्ट्या तुम्ही सुद्धा त्या ठिकाणी यांच्यामध्ये कधी सामील झाला नाही, तर तुमचंच वर्ष वर्चस्व करण्याचा प्रयत्न केला आहे. म्हणून मी जाता जाता एवढं सांगणार आहे बांधवांनो, या राज्यातला कोणताही पक्ष बोलायला तयार नाही. शरद पवार तर त्या ठिकाणी मराठा समाजाचेच नेते आहेत, त्यांनी तर आमचं पुरं आरक्षण गिळायलाच बसलेले आहेत. काँग्रेसला काही घेणं देणं नाही, बाळासाहेब थोरात बोलायला तयार नाहीत, नाना पटोले बोलायला तयार नाहीत. त्या ठिकाणी सगळं उघड्यात तमाशा बघतायत आणि जरांगे पाटलाला जाऊन पाठिंबा देत आहेत. हो, आमचा पाठिंबा आहे की त्या ठिकाणी ओबीसी.
की आपलं डोकं आपल्याच खांद्यावरती पाहिजे. पण तुम्हाला वाईट सवय लागलेली आहे की तुमचं डोकं तुमच्या खांद्यावरती कधीच नसतं. तुमचं डोकं कधी एनसीपीच्या खांद्यावरती असतं, कधी काँग्रेसच्या खांद्यावरती असतं, आणि त्याला पाहिजे तेव्हा तो सुरी फिरवतो. आणि सुरी फिरवल्यानंतर आता आम्ही काय करायचं, आता आम्ही काय करायचं.
इतकी वर्ष आपण पाहिलं तर ओबीसीने भारतीय जनता पक्षाला मतदान करत आले, शिवसेनेला मतदान करत आले, पण आज ज्यावेळेस ओबीसीचं आरक्षण धोक्यामध्ये आलं, जरांगे पाटील असं म्हणतोय की आम्हाला आरक्षण ओबीसी मधनं पाय कोट्यामधून पाहिजे, आणि शरद पवार त्यांना असं म्हणतात की इलेक्शनमध्ये दोनशे पंचवीस आमदार आम्ही आमच्याच समाजाचे आणणार, दोनशे पंचवीस आमदार आम्ही आमच्याच समाजाचे आणणार, असं ज्यावेळेस म्हणतात त्यावेळेस ज्या पक्षाला मतदान दिलं, भारतीय जनता पक्षाला मतदान दिलं, तोच भारतीय जनता पक्ष आता ओबीसीच्या बाजूने उभा राहायला तयार नाही हे लक्षात घ्या. तोच ओबीसीच्या बाजूने उभा राहायला तयार नाही आहे. आतापर्यंत असणारा ओबीसीना भारतीय जनता पक्ष सांगत होता की आपला धर्म एकच, तुम्ही पण हिंदू आहात, मी पण हिंदू आहे, त्याच्यामुळे हिंदूंचं राज्य आलं पाहिजे आणि या देशाला हिंदू राष्ट्र म्हणून घोषणा केली पाहिजे, हिंदू राष्ट्र म्हणून घोषणा केली पाहिजे. आणि आज ज्यावेळेस त्या ओबीसीच्या आरक्षणाला धोका निर्माण होतोय, धोका निर्माण होतोय, त्यावेळेस ओबीसीच्या बाजूने नाधड भारतीय जनता पक्ष उभा राहतोय, नाधड शिवसेना उभा राहतोय, अशी असणारी परिस्थिती. सेनेची भूमिका काय? तर माळी आहे, धनगर आहे, कैकाडी आहे, मांगारुडी आहे, यांनी मोदीकडे जावं, वंजारी आहे त्यांनी मोदीकडे जावं, मोदीकडे जाऊन आरक्षण वाढवून घ्यावं आणि आरक्षण वाढलं की मराठ्यांना त्यांच्यामध्ये घेऊ आणि आरक्षणाचा प्रश्न संपतो. म्हणजे अगोदरच ओबीसी असं म्हणतोय की आमचा जरांगे पाटील यांचा विरोध, जरांगे पाटील यांना विरोध आहे, कारण का तो असं म्हणतोय की ओबीसी मध्ये मराठ्यांचा समावेश करा, आणि शिवसेना काय सांगते की वाढून आणा आणि मराठ्यांना तुमच्यामध्ये घ्या. म्हणजे काय, कोंबड्याच्या खुराड्यामध्ये कोणाला सोडतोय? कोणाला सोडतोय? तो कोल्हा काय करतो? तो कोल्हा कोंबड्याचं काय करतो? काय करतो? माझ्या असायला ओबीसी समूहाला सांगणं आहे की ह्या कोल्यांना ओळखा आणि कोल्यांना ओळखून आपल्या पिंजऱ्याच्या बाहेर ठेवा, तरच आरक्षण शाबूत राहील, वाचेल, हे आपण असायला लक्षात.
रिपब्लिकन वार्ता न्यूजसाठी विदर्भ उपसंपादक राजेश ढोले, यवतमाळ.